हो.
हा.
हो का, इथं स्वीट होम दिसायले.
हा.
मला लई gulab jamun खायची इच्छा व्हायली. आज लई गोड खाऊ वाटायले बघा मला.
तुला?
हा.
बर चल. हॅलो, हा mithaai दहा किलो का? हा डिंक लाडू वीस किलो. हा सोनपापडी बी चांगली आहे. बर बर येतो सगळं घेऊन. बर बर चेक करून आणतो, चेक करून आणतो. Okay okay. Gulab jamun खायचा ना? gulab jamun आहे का चांगला तुमच्याकडं?
एक नंबर हो.
बघू द्या बरं एक टेस्ट करायला.
हा खावा gulab jamun.
हान हान तू ग खात राहा. हा ते काजू कतली आहे का?
आई हाय की मालक,
हा दाखवा बरं काजू कतली.
ही घ्या.
अजून काय चांगली फेवरेट mithaai तुमची
आव, एक पेढा हाय एक नंबर, थांबा देतो.
दाखवा बरं.
हो का, ही स्पेशल mithaai आहे आपली.
अजून काय काय आहे स्पेशल?
हे हे बी स्पेशल आहे mithaai.
बस झालं का मागू अजून?
हा, बस झालं आता, बस झालं.
अजून आहे का एखादा पीस भारी?
हो का, ही हैदराबादी mithaai एक नंबर टेस्ट.
Very good.
हा बोला, किती लिहायचंय?
एक मिनिट थांबा, मी सगळे चेक करतो आता ह्याच्यातलं कोणतं कोणतं चांगलं आहे ह्याची यादी बनवून येतो संध्याकाळी.
हा
हा संध्याकाळी ऑर्डर देतो. हा राईट, चल ग.
मायला ह्यानं तर अर्धा किलो mithaai खाल्ली की ऑर्डर देताय का नाही की आता? मला लागला अर्धा किलो मिठाईला चंदन.
होय, कशी वाटली आयडिया? हा चल आता अजून एखादा हॉटेलवाला गाठू म्हणजे महिनाभर गोड खायचं टेन्शनच नाही.
छान आयडिया होती.